शहापूर तालुक्यातील फुगाळे गावाच्या हद्दीत सापडला ड्रोन. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्यातील फुगाळे गावाच्या हद्दीत ड्रोन सापडल्याने एकच खळबळ उडाली. ड्रोन सापडल्याने कसारा पोलीस ॲक्शन मोडवर. कसारा पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रातील फुगाळे गावालगत दुपारच्या दोनच्या सुमारास एक ड्रोन पडल्याने निदर्शनास येताच तेथील ग्रामस्थांनी ही बाब लोकनियुक्त सरपंच जीवा भला यांच्या निदर्शनास आणून दिली. सरपंच याने तात्काळ कसारा पोलीस स्टेशनशी संपर्क साधून घटनेची माहिती देताच कसारा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश गावित यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी जाऊन गावालगत पडलेल्या ड्रोनची पाहणी केली व पंचनामा करून वरिष्ठांना कळविताच ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, गुन्हे अन्वेषणचे सुरेश मनोरे व बॉम्ब शोधक पथक घटनास्थळी दाखल होऊन पडलेल्या ड्रोनची तपासणी केली. त्यावर असलेल्या कॅमेरा, बारकोड व जी पी एस ट्रॅकच्या मदतीने संबंधित ड्रोन ऑपरेटर करणारे कंपनीच्या माणसाशी संपर्क साधून घटनास्थळी बोलावून घेतले. ड्रोन आपलेच असल्याचे क त्यांनी कबूल केल्याने ते कसारा पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार पडलेले ड्रोन जलसंपदा विभागाचे असून मिडल वैतरणा डॅमच्या पाण्याचा सर्वे करताना करत असताना ड्रोन ऑपरेटिंग करत असलेल्या ऑपरेटरच्या रिमोटवरचा ताबा सुटल्याने ड्रोन हवेत भरकटले असल्याची माहिती कसारा पोलिसांनी दिली. पुढील तपास ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, गुन्हे अन्वेषणचे सुरेश मनोरे व बॉम्ब शोधक पथक यांच्या मार्गदर्शनाखाली कसारा सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश गावित करत आहेत. सदर ड्रोनची तपासणी केली असता त्यामध्ये संशयित व स्फोटक असे काहीच नसून त्यामुळे नागरिकांच्या जीवाला कोणताही धोका नसल्याचे आवाहन कसारा पोलिसांनी जनतेला केले आहे. News reporter Kishor Bhoil, Mashal news, Kasara.